नमस्कार मित्रांनो, अखेर आर टी ई ऍडमिशन संदर्भामधली प्रतीक्षा आहे ती या ठिकाणी आता संपलेली आहे. आपणास माहितीच आहे की आर टी ई यादी संदर्भामध्ये बऱ्याच दिवसापासून आपण प्रतीक्षा करत होतो. ज्या पालकांनी या ठिकाणी आपल्या पाल्याचा ऑनलाईन फॉर्म या आर टी ई संदर्भात भरलेला आहे त्यांना आता या ठिकाणी त्यांचा ऑनलाईन पद्धतीने लिस्टमध्ये नाव आहे की नाही हे चेक करू शकणार आहोत. त्याच संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये आर टी ई संदर्भामध्ये नवीन सूचना काय आहेत हे सुद्धा अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आर टी ईच्या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला दिसेल. R T E admission portal दोन हजार चोवीस पंचवीस असेल. त्यानंतर आपण आता सूचना पाहूया. आर टी ई पंचवीस टक्केचे ऑनलाईन प्रवेश अर्जाची स्थिती पाहत असताना सर्व्हरच्या क्षमतेपलीकडे जाऊन पोर्टल स्लो होऊ शकते, त्यामुळे पालकांनी संभ्रमात न पडता काही वेळाने पुन्हा प्रयत्न करावा. तर मित्रांनो, या ठिकाणी स्पष्ट आपल्याला सूचना देण्यात आलेली आहे की सर्व्हर या ठिकाणी जाम होऊ शकते, त्यामुळे थोड्या वेळाने प्रयत्न करायचा आहे, अशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी आहेत. त्यानंतर निवड यादीतील प्रवेशपात्र बालकांच्या पालकांनी अर्ज भरताना जी कागदपत्रे नोंदवली आहेत त्या सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती व सांग व साक्षांकित प्रती घेऊन जाव्यात. तसेच आपल्याला मिळालेला अलॉटमेंट लेटरची प्रिंट त्यांच्या लॉग इनमधून किंवा पडताळणी समितीकडे जाऊन काढून घ्यावी. पालकांनी आपल्या बरोबर आर टी ई पोर्टलवर असलेली हमीपत्राची प्रिंट देखील या ठिकाणी काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर अलॉटमेंट लेटरची प्रिंट या ठिकाणी डाउनलोड करायची आहे. त्याचबरोबर हमीपत्र या ठिकाणी प्रिंट डाउनलोड करायची आहे. त्यानंतर जर भरत असताना आपण जी डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेली आहे ती डॉक्युमेंट या ठिकाणी घेऊन जायचे आहे. त्यानंतर आर टी ई ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सन चोवीस पंचवीस या वर्षाकरता निवड यादीतील प्रवेशपात्र बालकांच्या पालकांना त्यांच्या मोबाईलवर एस एम एस प्राप्त होईल, परंतु पालकांनी फक्त एस एम एसवर अवलंबून न राहता आर टी ई पोर्टलवरील अर्जाची स्थिती या टॅबवर आपला अर्ज क्रमांक लिहून लॉटरी लागली अथवा नाही याची खात्री करायची आहे. तर मित्रांनो, आता आपण या चोवीस पंचवीसकरिता पालकांना एस एम एस येणार आहे, परंतु एस एम एसवर अवलंबून न राहता आपण या ठिकाणी ऑनलाईन आपला जो नंबर आहे अर्जाची स्थिती या ठिकाणी पाहू शकतो. तर आता या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत की आपला नंबर या ठिकाणी लागला आहे की नाही. समोर अर्ज भरताना जी कागदपत्रे नोंदवली आहेत त्या सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती व साक्षांकित प्रती पडताळणी समितीकडे जाऊन विहित मुदतीत आपला प्रवेश ऑनलाईन निश्चित करावा. आपला प्रवेश ऑनलाईन निश्चित झाला आहे याची रिसीट पडताळणी समितीकडून घेणे आवश्यक आहे. प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांनी अर्जाची स्थिती या टॅबवर आपला अर्ज क्रमांक लिहून प्रतीक्षा यादीतील आपला नंबर पाहावा.
निवड यादीतील विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्याची मुदत संपल्यानंतर मगच प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना अनुक्रमे एस एम एस पाठवले जाणार आहे. तर या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी तयार ठेवायचे आहेत आणि जे विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यांनी एस एम एसची वाट पाहायची आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया आपला नंबर लागला आहे की नाही हे चेक करायचे आहे. आपला अर्ज क्रमांक या ठिकाणी आपल्यासोबत असायला हवा. तर इथे बघा, ॲप्लिकेशन नंबर टाईप केल्यानंतर आपला नंबर लागला आहे की नाही हे आपण चेक करू शकतो. अशा पद्धतीने नंबर टाईप केल्यानंतर गो या बटनाला क्लिक करायचं आहे आणि इथे पाहू शकतो बघा, this application is not selected in any school. तर हा नंबर या ठिकाणी लागलेला नाही. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा नंबर लागला आहे की नाही हा ॲप्लिकेशन नंबर टाकून या ठिकाणी सर्च करू शकता. ज्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्याचं अलॉटमेंट लेटर आपल्याला डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंट घ्यायची आहे. तर इथं ॲप्लिकेशन नंबर पूर्ण टाकायचा, त्यानंतर गो बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा स्क्रीन येईल. या ठिकाणी त्याचं नाव असेल, युडायस नंबर असेल आणि कोणत्या शाळेत नंबर लागलेला आहे ही सर्व माहिती असेल. आणि इथे बघा, व्ह्यू अँड प्रिंटवर क्लिक करायचं आहे. एडमिट कार्ड आपल्याला त्याचं डाउनलोड करायचं आहे. इथे बघा, अशा पद्धतीने हे डाउनलोड होईल. हे एडमिट कार्ड यावर सर्व डिटेल्स तुम्हाला इथे दिसेल, कुठल्या शाळेत नंबर लागला वगैरे सर्व माहिती असेल. तुम्ही भरलेली फॉर्ममधली जी माहिती त्यावर इथे सगळे असेल. आणि हे लेटर तुम्हाला प्रिंट काढायचं आहे आणि पडताळणी समितीकडे घेऊन जायचं आहे. आणि तुमचा जर नंबर लागला असेल तर इथं सेल्फ डिक्लेरेशन हमीपत्र आहे, त्या हमीपत्र या ठिकाणी इथून डाउनलोड करून तुम्हाला त्याची प्रिंट घ्यायची आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे आहे हमीपत्र. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी हे हमीपत्र अशा पद्धतीने डाउनलोड करून व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे आणि खाली तारीख आणि सही व नाव, मोबाईल क्रमांक आपला टाकायचा आहे. आणि ही सर्व कागदपत्रे घेऊन पडताळणी समितीकडे जाऊन आपले डॉक्युमेंट हे चेक करून घ्यायचे आहे. तर तुम्हीही आपल्या अर्जाची स्थिती या ठिकाणी तपासू शकता. कुठल्याही प्रकारच्या एस एम एसवर अवलंबून राहता आपल्या पाल्याचा नंबर लागला आहे की नाही, सिलेक्शन झालं आहे की नाही हे या ठिकाणी तपासू शकता. आणि आवश्यक ते कागदपत्र घेऊन आपल्या पडताळणी समितीकडे जाऊन आपल्या पाल्याचं ॲडमिशन हे फिक्स करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला आता भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.